ओला दुष्काळ जाहीर करायला लावायचा दोन सत्तर हजार रुपये हेक्टर घ्यायचे तीन ज्याचे शेत रोडच्या नदीच्या कडीचे वाहून गेले ते कस एक लाख तीस हजार संपूर्ण कर्जमुक्ती सुट्टी नाही शेतकऱ्याने माग सरकायचं नाही संपूर्ण कर्जमुक्ती ज्या शेतकऱ्यानं विदर्भातल्या मराठवाड्यातल्या खानदेशातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याने आत्महत्या के केल्यात आत्तापर्यंत आत् वीस वर्षात आत्तापर्यंत आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला शासकीय नोकरी सरकारनं द्यायची सहावा मुद्दा शेतीला हमी भाव घ्यायचा त्याच्याशिवाय आंदोलन थांबवायचं नाही काहीच गरज नाही कोणाची आपल्याला जरा हमी भाव दिला तर काहीच गरज नाही कोणाची आत्महत्या होत नाही काही नाही काही नाही फक्त आता शेतकऱ्यांना ताई ठो सावध सातवा मुद्दा शेतीला नोकरीचा दर्जा द्या तुम्हाला हे कळलंच आता हे काय शेतीला नोकरीचा का दर्जा द्या म्हणजे तुम्ही म्हणता नोकऱ्या ना नाहीत नोकऱ्या नाहीत ठीक आहे जेव्हा शेती करीन दहा एकरच्या आतला त्याला दहा हजार रुपये महिना सुरू करा नौकऱ्या नाही तर पोरं काचा का शेतात तरी कामं करते दहा हजार रुपयाने शेतीला नोकरीचा दर्जा द्या कोणाकोणाला नोकरी लागायचं दहा वर हात करा वा वा चांगली मागणी आपली शेतीला तुम्ही म्हणता नोकऱ्या नाहीत शेती कशी तेन पोरं नात तरी लागेल पोरायला शेतात काम करायचं त्या पगारामुळं पोरं शेतात काम करीना पोर वावर विकायला लागलेत आणि सातवा मुद्दा शेत ऐकायचे नाही शेत कोणी ऐकायचे नाही आता शेत जर दिवाळी पर्यंत केलं नाही आता सांगितलेले सात मुद्दे सरकारनं जर केले नाही यात काही राहायला आणखीन आणि तीन ट्रिगर आठवा मुद्दा पीक किम्याला यांनी तीन ट्रिगर बसवले ते ट्रिगर उठवायचे पीक विमा सगळा द्यायचा हे जर दिवाळीपर्यंत केलं नाही तर आपण एक काम करू महाराष्ट्रातले सगळे शेतकरी एक तर दाराशिव जिल्हा किंवा बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती बैठकीला बोलू किंवा जालना जिल्हा संभाजीनगर जळगाव बुलढाण्याच्या मधी बॉन्ड्रीवर जर कुठं जागा असेल तर तिथं महाराष्ट्रातले सगळे बैठकीला बोलू किंवा मग अहिल्यानगर सोलापूर किंवा बीड जिल्ह्याच्या बॉन्ड्रीवरती एखादं गाव शोधून तिथं बैठकीला शेतकरी बोलू आणि किती तारखेला आंदोलन सुरू करायचं हे सांगू आधी बैठक घेऊ आणि नंतर आंदोलन सुरू करू शेतकऱ्याला न्याय दिवस तर माग हटायचं नाही आणि पंधरा ते एक महिन्याचा वेळ आपण सरकारला पुन्हा गॅजेटसाठी देतोय त्याच्यानंतर नाही आणि मुद्दा शेवटचा जर सरकारनं गॅजेट हैदराबादचं सातारा संस्थांचं लागू केलं नाही आणि विशेष सांगायचं राहिलं छत्रपती खासदार छत्रपती शाहूजीराजे महाराज साहेबांना की मी परवा सरकारला बोललोय सातार सातारा संस्थान अहून संस्थान आणि पुणे संस्थानचं जे गॅजेटेअर घेतलंय त्याबरोबर खासदार साहेब महाराज शहूराजे महाराज साहेब तुमच्यासाठी सांगतो की कोल्हापूरचं सुद्धा गॅजेटेअर घ्यायचं सरकारनं कबूल केलंय जर सरकारनं मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना दिवाळीपर्यंत आरक्षणात नाही घातलं आणि आजपासून दिवाळीपर्यंत म्हणजे एक महिनाभर किमान जर शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी नाही लावले तर जिल्हा परिषदला सरकारचं एकही सीट शेतकऱ्यांनी निवडून येऊ द्यायचं नाही याला जोडून दुसरा मुद्दा शेतकऱ्यांच्या मागण्या दिवाळीपर्यंत मान्य केल्या नाहीतर सरकारनं जिल्हा परिषद नगर परिषद निवडणुका घ्यायच्या नाही नसता बॅलेट आमच्या गावात आम्ही लावून देणार नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केल्याशिवाय ओला दुष्काळ जाहीर केल्याशिवाय त्याला मागल शंभर टक्के त्याचं नुकसान भरपाई दिल्याशिवाय पीक विमा दिल्याशिवाय आम्ही निवडणुकीची तारीख घोषित करून देणार नाही तर तुम्ही जर केली तर मंत्र्यांना महाराष्ट्रात सभा घेऊ द्यायची नाही ठरलं का